जेजुरी जिल्हा परिषद मतदारसंघातून माननीय सत्यशील दादा शेरकर हे नक्कीच आघाडीने पुढे असतील. लोकसभेला जशी आघाडी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबां खासदारांना होती, तशाच पद्धतीने आज देखील मतदानाचा मतदारांचा उत्साह पाहता आणि सत्यशील दादांचं तरुणाईला असलेलं आकर्षण पाहता, शेतकऱ्यांबद्दल असलेले त्यांचं प्रेम पाहता नक्कीच सत्यशील दादा शेरकर हे आघाडीवर या मतदारसंघात राहतील, याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
नाव काय तुझं? नाव काय तुझं?
काय सत्यशील दादा शेरकर यांचं किती मताधिक्याने विजय होईल?
साधारणतः वीस एक हजार मताधिक्याने दादा विजयी होतील.
तर पाच तुल्यबळ उमेदवार आहेत, आजी माजी आहे, आशाताई आहे, वंचित बहुजन आहे.
एक उत्कृष्ट कारखाना चालवण्याचा अनुभव जमेस पाहता आणि शेतकऱ्यांमध्ये भाजपबद्दल असलेली प्रचंड चीड, त्याचबरोबर जातीयवादी पक्षाबद्दलची असलेली भूमिका हे लक्षात घेता माननीय सत्यशील दादा शेरकर नक्कीच विजयी होतील, याबद्दल माझ्या मनामध्ये खात्री आहे.
तालुक्यामध्ये कथित अश्लील व्हिडिओ व्हायरल होतोय, काय तालुक्यामधलं संस्कृती बिघडते काय सांगा?
नक्कीच संस्कृती बिघड बिघडलेली आहे आणि असं हे आपल्या तालुक्याला शोभनीय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्माने पुनीत झालेला हा तालुका आहे. जगद्गुरु तुकोबारायांचे गुरु चैतन्य महाराजांच्या समाधीने, त्याचबरोबर ज्ञानेश्वरांच्या रेड्याच्या समाधीने पावन झालेला हा भूमी तालुका आहे. या तालुक्यामध्ये अशा प्रकारचं राजकारण करणं हे चुकीचं आहे, गलिच्छ आहे.
कोण राजकारण करतं?
तर कोण करतायत हे सगळी जनता पाहत आहे.
म्हणजे व्हिडिओ बनवणारे का सेंड करणारे?
जे काय जे काय करत असतील ते सगळं चुकीचं चाललेलं आहे. यामधून येणाऱ्या तरुण पिढीला आपण काय नक्की देणार आहोत, एक चांगला जुन्नर तालुका आपल्याला घडवायचा आहे, ही भूमिका घेऊन सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे आणि सत्यशील दादा ती भूमिका घेऊन पुढे जात आहेत हे माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
मला जुन्नर तालुक्यात हवा कोणाची?
सत्यशील दादा.
हवा कोणाची?
सत्यशील दादा.
हवा तुतारी.
तुतारीची.
तुतारीची.